हाय, नमस्कार, जय जय शिवराय शेतकरी मित्रांनो. तर स्वागत आहे तुमचं आपल्या एका नवीन आणि महत्त्वपूर्ण अशा व्हिडिओमध्ये. तर पीक विमा हा जवळजवळ चालू होऊन आता सहा ते सात महिने झालेले आहे, परंतु काही ना काही त्याच्यामध्ये अडचणी येऊन हा पीक विमा रद्द करण्यात येत आहे. तर काय नेमक्या अडचणी असतात, तर त्याच अग त्याबरोबर या अगोदर पीक विमा कंपन्यांनी आक्षेप घेतलेला होता. ज्या क कंपन्यांनी आक्षेप घेतलेला नव्हता त्या कंपन्यांमार्फत पीक विमा हा वाटप चालू होती, परंतु ज्या कंपन्यांनी आक्षेप घेतलेला होता तर त्या कंपन्यांनी पीक विमा वाटप ही बंद केलेली होती. तर मध्यंतरी राज्य सरकार आणि केंद्र सरकारच्या माध्यमातून हे पीक या पीक विम्याचं वाटप हे त्यांच्यामार्फत होत होतं. म्हणजेच हा पीक विमा राज्य सरकारच्या आणि केंद्र सरकारच्या माध्यमातून सर्व शेतकऱ्यांच्या खात्यावरती दिला जात होता. परंतु आता सुद्धा हा पीक विमा जो आहे तो कंपन्यांमार्फत सुद्धा दिला जात आहे आणि केंद्र सरकार व राज्य सरकारच्या माध्यमातून सुद्धा दिला जात जात आहे. तर तो कोणत्या जिल्ह्यांना दिला देण्यात येत आहे, त्याचबरोबर किती हेक्टरी जमा होत आहे आणि तो कोणत्या पिकासाठी जमा केला जाणार आहे याची सविस्तर माहिती आज आपण आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून घेणार आहोत. त्यापूर्वी शेतकरी मित्रांनो, जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला हक्काने सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ पूर्ण बघा. तर शेतकरी मित्रांनो, आज बावीस जिल्ह्यांचे अपडेट आज आपण बघणार आहोत. तर ते बावीस जिल्हे कोणते आहे, हे बावीस जिल्ह्यांच्या नावासह आज आपला व्हिडिओ आहे. तर खूप सारे लोक नंतर कमेंट करतात की ताई तुम्ही व्हिडिओ व्हिडिओमध्ये जिल्ह्यांची नावं सांगितलेली नाही. तर मी त्या जिल्ह्यांची नावं पण सांगणार आहे आणि कोणत्या पिकासाठी हा पीक विमा आहे ते सुद्धा सांगणार आहे. तर व्हिडिओ कुठे स्किप करू नका, व्हिडिओ पूर्ण बघा. तर शेतकरी मित्रांनो, प्रधानमंत्री योजनेअंतर्गत तुमच्या पिकाचा एक रुपया पीक विमा भरून काढलेला, एक रुपया भरून जर तुम्ही पीक विमा काढलेला असेल तर तुमच्यासाठी हा महत्त्वपूर्ण असा व्हिडिओ आहे. म्हणजे ज्या शेतकऱ्यांनी एक रुपया भरून आपला पीक विमा काढलेला आहे त्या शेतकऱ्यांना आता येत्या दोन दिवसामध्ये त्यांच्या खात्यावरती प्रधानमंत्री सॉरी आपल्या राज्य सरकार व केंद्र सरकारच्या माध्यमातून हा पीक विमा त्यांच्या खात्यावरती जमा केला जाणार आहे. त्यापूर्वी मग तर त्यानंतर ज दोन मागं जो दोन दिवस पाऊस झालेला आहे, अवकाळी पाऊस झालेला आहे, तर त्या पिकामध्ये सुद्धा पावसामध्ये सुद्धा भरपूर शेतकऱ्यांच्या पिकाची नुकसान झालेली आहे. त्याचबरोबर यामध्ये तर ते कोणते बावीस जिल्हे आहे हे आपण बघणार आहोत. तर त्यामध्ये पहिल्या क्रमांकावर जो जिल्हा आहे तो म्हणजे यवतमाळ, तर त्यानंतर हिंगोली, बुलढाणा, त्याचबरोबर छत्रपती संभाजीनगर. तर छत्रपती संभाजीनगरला सुद्धा मित्रांनो एक रुपयासुद्धा पीक विमा यापूर्वी भेटलेला नाही आहे. तर त्या जिल्ह्याला तर त्या तालुक्याला सुद्धा आता हा पीक विमा हा लवकरच दिला जाणार आहे. त्यानंतर नाशिक, अहमदनगर, जालना, अकोला, पुणे, त्याचबरोबर नंदुरबार, परभणी, जळगाव असेल, त्यानंतर पालघर, वाशिम, त्याचबरोबर धुळे, बीड, ठाणे, रत्नागिरी, नांदेड आणि त्या पुढचा जो जिल्हा आहे तो म्हणजे गडचिरोली, त्याचबरोबर सातारा, सिंधुदुर्ग. तर असं या बावीस जिल्ह्यातील शेतकऱ्यांना जवळपास तीन लाख तेरा हजार तीनशे पस्तीस हेक्टरवरील पिकांचे नुकसान झालेले आहे आणि याच नुकसानीसाठी आता दहाहून अधिक जिल्ह्यांची आकडेवारीही येणे बाकी आहे. यातच शेतकरी मित्रांनो साडेचारहून साडेचार लाखापेक्षा जास्त हेक्टर शेतीचे पी नुकसान हे झालेले आहे आणि असा अंदाज आहे. तर याच प्र याचे पंचनामेसुद्धा शेतकऱ्यांनी तत्काळ केलेले आहे. त्याचबरोबर शा लवकरात लवकर ज्यांनी केलेले त्यांनी पण करा अशी सुद्धा माहिती शासनाने दिलेली आहे. आणि अवकाळी पाऊस, गारपीट यामुळे रब्बी पिकाचे मोठ्या प्रमाणावरती नुकसान झालेले आहे आणि त्याचबरोबर कापूस, कांदा, द्राक्ष, केळी, मोसंबी, डाळिंब, भात, ज्वारी, गहू, हरभरा तर या पिकांसह सुद्धा भाजीपाल्याचे सुद्धा मोठ्या प्रमाणावरती नुकसान झालेले आहे. आणि तर शेतकरी मित्रांनो, पा पाऊस किंवा गारपीट या नैसर्गिक आपत्तीमुळे जर नुकसानबाधित झालेल्या शेतकऱ्यांना आता लवकरच भरपाई ही त्यांच्या खात्यावरती जमा केली जाणार आहे. त्याचबरोबर पीक विमा कंपनीला ज्या शेतकऱ्यांनी कळवलेले आहे त्या शेतकऱ्यांना सुद्धा ही लवकरच भरपाई मिळणार आहे आणि हे कळवणे सुद्धा बंधनकारक आहे. नुकसान झाल्यानंतर चोवीस तासाच्या आत पीक विमा कंपनीकडे तक्रार केली तरच त्या नुकसानीचे दावे हे मंजूर केले जातात. त्याचबरोबर राज्यात दोन दिवसात जो अवकाळी पाऊस झालेला आहे तर त्याच्या मोठ्या प्रमाणात नुकसान झालेले आहे असे सुद्धा सर्व जे पथक गेलेले होते त्यांनी सांगितलेलं आहे. तर बत्तीस तासाच्या आत पीक विमा कंपनीला ही माहिती दिली तर ते त्याची तक्रार ही पीक विमा कंपनी घेत असते. त्याचबरोबर लाखो शेतकऱ्यांचे पीक विमा शेतकऱ्यांनी हा पीक विमा ऑनलाईनसुद्धा भरलेला आहे. म्हणजेच क्रॉप इन्शुरन्स मोबाईलच्या ॲपच्या सहाय्याने ही नुकसानीची माहिती दिलेली आहे तर ते शेतकरी आता पात्र झालेले आहे. तर शेतकरी मित्रांनो, गेल्या राज्यातील एक रुपया पीक विमा हा एक कोटीपेक्षा जास्त लोकांनी काढलेला आहे आणि बावीस जिल्ह्यातील जवळपास चार ला चार हेक्टर क्षेत्रावर पिकाचे नुकसान झालेले आहे. जर ज्या शेतकऱ्यांनी बहात्तर तासांच्या आत आपल्या नुकसान हे पीक विमा कंपनीला कळवलेले आहे त्याचे दावे हे कंपनीने मंजूर केलेले आहेत आणि त्यांना भरपाईसुद्धा मिळणे चालू झालेले आहेत. तर शेतकरी मित्रांनो, घर बसल्या पीक विमा नुकसान ऑनलाईन तक्रार करण्यासाठी तुमच्या मोबाईलमध्ये क्रॉप इन्शुरन्स नावाचे ॲप डाउनलोड करा आणि पीक विमा काढलेल्या पावतीच्या सहाय्याने ऑनलाईन तक्रार ही बहात्तर तासांच्या आत नोंदवू शकता. परंतु खेडेगावामध्ये ऑनलाईनला प्रॉब्लेम असल्यामुळं तेथील शेतकरी हे बहात्तर तासांच्या आत आपली नोंद करू शकत नाही. म्हणजेच लाईट नसेल किंवा वीज पुरवठा हा खंडित झालेला असेल तर त्या शेतकऱ्यांना आता दोनशे तासाची म्हणजे बहात्तर तासापेक्षा दोनशे तासाची मुदत ही वाढवून द द्यावी अशी सर्व शेतकऱ्यांची आता राज्य सरकारकडे मागणी आहे.
तर शेतकरी मित्रांनो, तुमचीसुद्धा जर काही नुकसान झालेले अस असतील आणि तुम्ही जर या अगोदर कळवलेले नसेल तर या ॲपच्या ॲप डाउनलोड करून याच्या सहाय्याने तुम्हीसुद्धा तुमचं ल इन्स क्रॉप इन्शुरन्सच्या माध्यमातून तुमचा ऑनलाईन तुम्ही तुमचा अर्ज भरू शकता आणि पीक विमा घेऊ शकता. तर शेतकरी मित्रांनो, ही आहे बावीस जिल्ह्यांची अपडेट. कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.